आज आपण बघूया गावाकडच्या पद्धतीनं कोरट्याची चटणी घालून भोगीची भाजी कशी बनवायची. तर आता मी हे एक वाटी कोरट्याची चटणी घेतलेली आहे. हे कोरटं भाजून ह्याच्यात हळद, जिरं, आमचं कोल्हापूर लाल तिखट हे सगळं घालून असं मीठ घालून हे चटणी तयार केलेली आहे. हे थोडंसं शेंगदाण्याचं भाजून कूट केलेलं आहे. आता भाजीसाठी बघूया. मी एक दोन तीन गाजरं बारीक चिरून घेतलेले आहे. ही उसावची शेंग आहे, ओलं हरभरं, ओलं वटाणं आणि हे पावट्याचं बी काढून घेतलेलं आहे शेंगा सोलून. एक वाटी गवारे, थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक दोन कांदा बारीक चिरून घेतलेले आहेत. हे मी एक दोन वांगी बारीक चिरून पाण्यात टाकलेले आहेत. पाण्यात टाकल्यात म्हणजे हे काळी पडतात वरती ठेवल्यानंतर, म्हणून पाण्यात टाकल्या. आता आपण बघूया भाजी कशी बनवायची.
gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आणि आपली कढई आता गरम झालेली आहे. आता ह्या सगळ्या आपण पहिला भाज्या भाजून घ्यायच्या, एकत्रच घ्यायचं हे सगळं. हे पावट्याचं आता मी हे दाणं टाकलेले आहेत, हे गवारी, वटाणा, हे ओलं हरभरं, हे उसावची शेंग, हे सगळं भाजून घ्यायचं. सगळं भाजून घेतलं की ह्याचा तुरटपणा कमी येतोय आणि भाजी एकदम चवीला छान लागते. आता ह्या भाजायच्या अगोदर ह्या सगळ्या भाज्या धुवून घ्यायच्या आणि मगच भाजायचं. आता ही आपली भाजी सगळ्या भाज्या भाजून झालेल्या आहेत. आता एक प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण ह्याच्यात एक पाच सहा चमचे तेल टाकूया. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घालूया. आता जिरं एक चमचा, आता हिंग थोडासा घालायचा. आता कढीपत्ता घालायचा. आता आपण कांदा घालूया ह्याच्यात. कांदा चांगला तेलात भाजून घ्यायचा.
आता कांदा आपला भाजलेला आहे, टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला तेलात भाजून घ्यायचा. टोमॅटो आपला तेलात चांगला भाजलेला आहे. आता एक चमचा हळद घालूया. हे आता कोरट्याची चटणी आहे, हे ह्याच्यात घालायची. हे पण तेलात चांगलं असं परतून घ्यायचं. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट आहे, एक चार चमचे, ते पण ह्यात घालायचं. आता हे पण तेलात चांगलं परतून घ्यायचं. आता ह्या सगळ्या भाज्या आहेत हे ह्यात घालायचे. आता चांगलं हे आपण तेलात हलवून घ्यायचं. आता हे पाण्यात आपण बारीक चिरून वांगे टाकले होते, हे पण ह्याच्यात टाकायचे. आता हे सगळं आपण हलवून घ्यायचं. आता ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, एक दोन तीन चमचे. हे पण हे हलवून घ्यायचं चांगलं. आता चवीनुसार मीठ घालू. आता हे चांगलं थोडं हलवून घ्यायचं आणि पाणी ओतायचं. आपण हलवून घेतलेलं आहे. आता थोडंसं ह्याच्यात पाणी घालायचं. आता एक दहा मिनिटं हे शिजवून द्यायचं, झाकून ठेवूया ह्याच्यावर. त्याच्यावरती आपण कोथिंबीर घालू. आता ही भोगीची भाजी आपली शिजायला लागल्या. संक्रांत आली म्हणले की आमची आजी पहिला म्हणणार कोरट्याची चटणी करा, भोगीच्या भाजीला लागत्या. कोण कोरट्याची चटणी म्हणतंय, कोण कारळ्याची म्हणतंय. ह्याच्यात कोरट्या चटणी घातल्यानंतर भाजीला एकदम चव चांगली येते. आता हे आपलं ह्यात आपली सगळी मिक्स भाजी भोगीची शिजलेली आहे. सगळ्या मिक्स भाज्यांची कोरट्याची चटणी घालून भोगीची भाजी खाण्यासाठी तयार आहे.
gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.